अनेक वर्षानंतर यावर्षी खरीप हंगामात मान्सूनपूर्व पाऊस चांगला झाल्याने मृग नक्षत्रात पेरण्या झाल्यानंतर मिरगातील पेरणी रोगराई मुक्त असं म्हटलं जातं. मात्र यावर्षी पेरणीनंतर पावसाने उघड दिली व वातावरण ढगाळ दूषित झाल्यामुळे soyabin व इतर पिकांवरील अळ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत असून सोयाबीनची पाम पाने उघडली जात आहेत. soyabin वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची फवारणीसाठी लगबग सुरू असून अवघ्या दहा ते पंधरा दिवसात पहिली fawarni करावी लागत असल्याने एक दोन फवारण्या वाढणार असल्याने खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली शेतकरी चिंताग्रस्त आहेत.
मी माझं नाव अमोल नंदकुमार नायकवाडे, राहणार तेर. मी माझं पाच एकर क्षेत्र सोयाबीनचं आहे. यंदा खरीपाला पाऊस चांगला झाल्यामुळं लवकर पेरणी झाली आणि परत पावसाची उघाड दिली आणि आळीचा प्रादुर्भाव जास्त झाला. पानगुंडाळी आळे भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे पंधरा ते सोळाव्या दिवशी फवारणीची गरज भासत आहे. ही पूर्ण soyabin किडलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे यंदा सोयाबीनचा खर्च वाढणार आहे. चार फवारण्या सरासरी घ्याव्या लागणार आहे त्या सोयाबीनला.
एका फवारणीला खर्च किती येतो एकरी साधारण?
एका फवारणीला चार हजार रुपये खर्च आहे, चार ते पाच हजार रुपये सरासरी.
त्यामुळे खर्च वाढला.
खर्च तर वाढणारच आहे, कारण की आळ्याचा अटॅक भरपूर आहे यंदा. लहान वयातच आता ही पंधरा ते सोळा दिवसात soyabin आहे, तरी बी आळ्याचा अटॅक भरपूर आहे, पानं किडलेली आहे ती सगळी.
आणि आळ्याचा भरपूर जोर आहे, त्यामुळे चार फवारण्या इजी होते. एक तर लाईटीची वेळ नाही, पाणी गावातून आणावं लागतंय, शेताने लाईट टायमिंगला येत नाही, आणि फवारल्याशिवाय तर मार्ग नाही, फवारल्याशिवाय तर काय धानाला येणार नाही.
आळ्या पडायचं काय कारण आहे एवढ्या लवकर?
आळ्या पडायचं म्हणजे एक तर मिरगी पेर झालेली आहे आणि पाऊस बी जेवढा जोर नाही पावसाचा, बारीक तुषार पडते इग्नवणी, त्यामुळे आळ्याचा जोर येते.
हं. आळ्याला किती किती टक्के नुकसान झालं सध्या तरी?
सध्या तर माझ्या अंदाजानं तीस ते चाळीस टक्के तर आळ्याने बुकणा केलेला आहे soyabin. पान राहिले सोयाबीन सुद्धा हीच केली, पाना चाळणीच केलेली आहे सगळी.
काय नाव आहे?
गोकुळ नानासाहेब ढोबळे, तेर.
माझं नाव संतोष बलभीम काळे, राहणार तेर. तर सध्या परिस्थिती अशी झाली की एकतर पाऊस काळ कमी, सगळं ढगाळ वातावरण आहे आणि दरवर्षी दोन तीन वर्षी शेतकऱ्याला गोगलगायनं जोडपिलं, गोगलगायचा प्रादुर्भाव नाही, पण ही हिरव्या आळीचा असा प्रादुर्भाव झाला आहे की सगळे झाडाची पानं बिनं तर नुसते काड्याच राहिल्या त्या सोयाबीनला तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि पाऊस मिरगी पेर झाली, मिरगी पेर झाली म्हणून इगण नसतंय, पण आमचं सगळं उलटंच झालं.
काय झालं नेमकं?
म्हणजे पाऊस कमी आणि नुसतं दु दुर्कट वातावरण आहे, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं आळीचा जोर वाढला आहे. आणि एकवीस दिवसानं जी पहिलं आपण एकवीस बावीस दिवसाच्या मोरी fawarni करत होतो, ते आज दहा बारा दिवसातच fawarni करावी लागायला लागली. डोबणं डो डोबायच्या आधीच fawarni करावी लागली.
फवारणीला एका एकरला किती खर्च येतो साधारण?
एका एकरला स साधारण तरी हजार बाराशे रुपये चाललं औषधाला.
औषधाला आणि फवारणीचं वेगळं, म्हणजे दोन हजार रुपये एकर.
फवारणीचं वेगळं. दोन हजार रुपये एकरी चाललं.
म्हणजे ही खर्च वाढला.
ही खर्च वाढला.
किती fawarni होतात?
आणि असं सो- soyabin ला असा क- कोणचा भाव आहे? पण इकडून शेतकऱ्याला भाव मिळत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.